त्या विद्यार्थ्याला विद्यार्थ्याने माझं ऑपरेट केलं.
बोला. नाही सरांना.
माझे लोक लोकप्रिय असे विद्यार्थी, आता लोकप्रिय म्हटलं गेलं मग माझे आवडते विद्यार्थी माननीय डॉक्टर सचिन कौतिकराव देवरे हे या यांच्याकडे मी माझा पोटदुखीच्या आजारासाठी आलो होतो आणि त्याच्यानंतर ते निदान केल्यानंतर त्यांनी माझं ऑपरेट केलं. उत्कृष्टपणे ऑपरेट केल्यानंतर मला कुठलाही आज काहीच त्रास होत नाही. दोन दिवसात मी चाला फिरायला लागलो. एक आनंदाची गोष्ट झाली, माझा नवा जन्मच झालेला असं वाटतं. आणि त्यामुळे मी सदैव विद्यार्थ्याला मी माझा कायमचा आशीर्वादच असतो आणि आजही आहे आणि तो पुढेही राहणार. भविष्यात त्यांचं वाटचाल चांगली जावं हीच परमेश्वर चरणा चरणी प्रार्थना.
ठीक आहे सर, तुम्ही दीर्घायुष्य तुम्हाला लाभो आणि तुमची सेवा करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं एवढंच आम्ही सांगतो.
हं, हं. नाही सर, ऐका ना. तुम्ही गेले <chuckles> ते झालं.
फार म्हणजे बरं का सर, अतिशय शांतपणे राहायचे.
म्हणजे आम्हाला अगदी
म्हणजे आमचा मूळ कॉमर्स नावाने असायचा वर्ग, पण तो सगळा ब्रिलियंट मुलांचा जसा हुशार मुलांना बा सकाळी कसं घेता येईल या दृष्टिकोनातून कॉमर्स नाव दिलं होतं. पण प्रत्यक्षात तो आमच्याकडे दुसरा टेक्निकल होता. ह्या टेक फक्त समाजात चांगले काम करण्याची संधी लाभो हेच आम्ही नेहमी त्या ठिकाणी बघायचो. शिक्षण हे शिकवण्यासाठी असतं, पण शिक्षणातून काही धडे जे दिले जातात ते धडे शंभर टक्के पुढे उपयोगात येतात. आणि त्याची याच्याशी वाटचाल आम्ही यूट्यूबमध्ये पण त्यांचं बघितलं, फॉरेनमध्ये पण आहे, आणि त्यामुळे त्यांचं आज एक नाव आहे. त्यांच्या वडिलांचं तर नाव अगोदरपासून प्रसिद्धच, कॉन्ट्रॅक्टर होते, पण मनाने एकदम निर्मळ. कुठेही भेटले तर नमस्कार, घरी गेला तर तुम्ही थांबा, सुनीला सांगेल चहा ठेव, हे कर, या गोष्टी आजही आहेत. कौतिक राजेवर म्हणजे नातेवाईक पण आहे, पण एक आज माझ्या विद्यार्थ्याला विद्यार्थ्याने माझं ऑपरेट केलं आणि मला वा वाटत होतं की तो थरथर होईल बुवा, पण ते थरथर न होता मला उलट दिला धीर दिला की घा घाबरू नका सर, की काही होणार नाही. आणि म्हणून हेच मला आनंद हो अतिशय आनंद होतो.
चालेल सर, घ्या काळजी.
हो, नाही काय नाही नाही
चालेल मॅडम. नाही नाही नाही, तसं नाही हो काही नाही.
नाही हो सर, ही.
हेच मला आनंद हो अतिशय आनंद होतो.
चालेल सर, घ्या काळजी.
हो, नाही काय नाही नाही.
चालेल मॅडम. नाही नाही नाही, तसं नाही.